नमस्कार, स्वागत आहे आपले लाईफ मुवमेंट्स या यूट्यूब चॅनलमध्ये. मी स्वाती. तर आज आपण बनवणार आहोत मिरचीचे वरण, ते डाळबट्टीसोबत. आणि हे घेतलेलं आहे मी आंबट चुक्याची भाजी, स्वच्छ धुवून घेतली ती छान. आणि हे घेतलं तुरीची डाळ आपली वाटीभर, आणि ही डाळ स्वच्छ धुवून घेतली मी. टोमॅटो, आंबट चुका सर्व कसं असं चिरून घेतलं स्वच्छ धुवून. आणि कांदा, डबल हिरवी मिरची घेतली चिरून. हे आता डाळ धुवून आपण हे केली स्वच्छ धुवून आणि ती टाकली 3-4 पाण्याने. आता हे आंबट चुका आपण स्वच्छ धुवून चिरलेला आहे तो टाकायचा आहे. आणि बट्टी म्हटलं ना त्याच्यासोबत ना आपल्याला हे मिरचीचं वरण साध्या चपातीसोबत पण खूप छान लागतं. हे आता आपण टाकत आहोत टोमॅटो आणि नंतर हिरवी मिरची आणि कांदा टाकायचा आहे आपल्याला शिजण्यासाठी पण. आणि फोडणीला पण हिरवी मिरची, कांदा आपण आलं लसूण पेस्ट वापरणार आहोत. तर हे खोबरं मी खिसून घेतलेलं ते आणि शेंगदाणे कुटून घेतलेले थोडे जाडसरच, कारण त्याची टेस्ट खूप छान लागते दाताखाली आल्यानंतर. आणि हे बघा आता याच्यामध्ये आपण पाणी ॲड करणार आहोत. पाणी टाकायचं आहे असं आपल्याला. आणि हळद टाकायची. हळद शिजताना टाकली ना तर वरणाची छान टेस्ट लागते, त्यामुळे हळद टाकायची. आणि हे मिरचीचं वरण ना लहान मोठ्यांना सगळ्यांना खूप आवडेल. माझ्या रेसिपीज आवडत असतील तर फॉलो करा, सबस्क्राईब करा चॅनलला. हे असं आपण पाणी ॲड करतोय, त्यात अंदाजे थोडं पाणी कमीच टाकायचं, नाही तर वरती कुकर पूर्ण रंगून जातो पाण्याने. तर हे असं आपल्याला बघा किती छान दिसते. आणि हे कुकरला लावून घ्यायचं आहे. हे घेतलं मी आलं, त्याचे वरचे सालं काढून घेतले. घेतला लसण. आता आलं लसण मी ठेचून घेते. आणि ती बघा हिरवी मिरची, कांदा आणि कोथिंबीर मी कट करून ठेवले फोडणीसाठी. आणि हा घेतला आंबारी मसाला. आंबारी मसाला आणि आपल्याकडे जर सांबार मसाला असेल तो पण आपण थोडा ॲड करू शकतो. तर माझ्याकडे नव्हता अवेलेबल म्हणून मी आंबारी मसाला आणि लाल मिरची घेतली, हळद घेतली, कारण हिरवी मिरची आपण यूज केलेली आहे, फोडणीला पण टाकणार आहोत आणि वरणात पण टाकलेली आहे शिजताना, त्यामुळे थोडंच टाकायचं आहे तिखट. आणि हे बघा आपलं वरण छान शिजलेलं आहे, मस्त एकदम छान भारी भारी. इतका छान वास येतो ना, लावलो ना कुकरला अशा पद्धतीने हे वरण, तेव्हाच मसाला अरे वा किती छान, आणि खायला पण खूप टेस्टी लागतं. आता मीठ टाकायचं आहे आपल्याला त्यात अगोदरच आणि पूर्ण असं मिक्स करून घ्यायचं आहे, घोटून घ्यायचं आहे. आणि हे मी पातेलं ठेवलं फोडणीला आणि त्यामध्ये आपण आता ही मोहरी टाकलेली, जिरे, आता टाकायचं आहे आपल्याला कांदा. हे बघा आता कांदा टाकणार मी, हिरवी मिरची, आलं लसूण पेस्ट. आतापर्यंत मी बरेच शॉर्ट अपलोड केले, म्हटलं चला आज आता खूप दिवसानंतर आपण लाँग व्हिडिओ अपलोड करूया. आणि बट्टी आणि डाळ दोन्हीचं पण आहे ना, मिरचीचं वरण आणि बट्टी सॅटर्डे स्पेशल म्हटलं चला काय बनवायचं, तर म्हटलं चला आता आज बट्टीच बनवूया. आता हा हिंग टाकत आहे मी, आलं लसूण पेस्ट टाकली आणि हिंग तेलातच टाकायचा, कारण तो छान असा भाजला जातो. आणि असं माझ्या रेसिपीज आवडत असतील तर नक्की कमेंट करा. आणि हे बघा आता यामध्ये मी कोथिंबीर ॲड केली. कमेंट केल्यानंतर मला कळेल की काय आवडतं काय नाही.
आणि हे असं आपण आता त्यामध्ये जे मसाले काढले होते ना, अंबारी मसाला, लाल तिखट आणि हळद हे टाकत आहोत. तुमच्या इच्छेनुसार तुम्ही तिखट जास्त खात असाल तर जास्त यूज केलं तरी चालेल, झणझणीत होईल छान. आणि ह्या सट झाल्यानंतर आता आपण हे जे शिजलेलं मिरचीचं वरण आहे ते टाकणार आहोत. बघा किती छान रंग दिसतो, खायला पण खूप छान लागतं. नक्की ट्राय करा. मी भंडाऱ्याच्या वेळेस टाकलेला व्हिडिओ, पण तो असाच फास्टमध्येच मी जेवढा पॉसिबल झालं तेवढं टाकलेलं होतं. यामध्ये तुम्हाला सर्व डिटेल मिळेल बघायला. आता ह्या बट्ट्या आपण तळायला घेतलेल्या, तर ह्या बट्ट्या मी त्यामध्ये तेल तापवलं आणि त्यामध्ये तळायला घेतलेल्या होत्या साईडला. तर हे असं आपण एकदम मस्त असं छान वरण तयार होतं. बघा किती छान उकळी आली त्याला. आता बट्ट्याचं पण मी तुम्हाला सांगणार आहे सर्वातपासून प्रोसेस. तर हे बघा आपलं असं छान त्याला उकळी येऊ द्यायची, कड येऊ द्यायची आणि कोथिंबीर ॲड करायची आहे. एकदम छान भन्नाट लागतं हे वरण, मिरचीचं वरण. चपाती राईससोबत पण छान लागतं, भातासोबत साधी चपाती आणि आवडत असेल तर बट्टीसोबत खूप छान लागतं. नक्की ट्राय करा. आता हे बघा आपण आता हे घेतलेलं आहे पीठ. मी मक्का आणि सोयाबीन आणि गव्हाचं हे असं दळून आणलेलं होतं मिक्स. आता हे मी टाकला ओवा आणि तीळ. ओवा आणि तिळामुळं काय होतं, खुसखुशीत एकदम छान अशी बट्टी लागते आपल्याला खायला. आणि त्यावर टाकणार आहोत आपण तेलाचं मोहन. मी तेल तापायला ठेवलेलं मोहनासाठी. आणि हे आता मीठ ॲड करत आहे चवीनुसार. मीठ थोडं व्यवस्थितच टाकायचं कारण टेस्ट छान येते. आणि हे टाकायचं आहे आपल्याला तेलाचं मोहन. एकदम छान असं तेल तापून घ्यायचं आणि कडकडीत असं मोहन त्यावर सोडायचं आहे. बघा असं दिसते ते मोहन टाकल्यानंतर. आणि तीळ आणि ओवा, तीळ आणि ओवा पण तळल्यानंतर ते एकदम छान लागतात दाताखाली आल्यानंतर आणि खुसखुशीत अशी बट्टी तयार होती आपली. आणि हे टाकणार आहोत आपण दही. दही का बरं, तर दह्याने पण ती बट्टी ना खुसखुशीत होती, त्यामुळे दही टाकायचं आहे आपल्याला. अशी कडक होत नाही, मऊ होती. तर हे दही टाकलेलं मी. असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला छान सर्व. हाताने पण मिक्स करू शकता आता थंड झाल्यानंतर, कारण मोहन होतं ना त्यामुळं गरम होतं थोडं. आता मी हाताने मिक्स करत आहे त्याला. माझ्या रेसिपीज आवडत असतील तर बेल आयकन दाबा, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि कसं असतं माहिती का, बऱ्याच म्हणजे वेळा असं होतं की मला ना मी फास्टमध्ये व्हिडिओ अपलोड करते आणि त्यामध्ये थोडं काही चुकतं वगैरे, तर त्याबद्दल म्हणजे काय होतं, घाईघाईत होतं माझ्याकडनं आणि बऱ्याच वेळा असं पण होतं की मी अपलोड करते आणि त्याचा टाईम थोडा मागे पुढे होतो, तरी पण मला भरपूर रिस्पॉन्स भेटतो आहे. Thank you सगळ्यांच्या रिस्पॉन्सबद्दल. आणि मला असंच सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. माझे आत्तापर्यंत 90च्या अबोव सबस्क्रायबर झाले, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. 90च्या वरती गेलेलो आपण, असाच सपोर्ट राहू द्या, अजून आपली ग्रोथ होईल ही सदिच्छा. आणि हे बघा, असं आपल्याला गोल गोल पीठ मळून घ्यायचं आहे घट्टसर आणि गोल लाटून घ्यायचं आहे पोळीसारखं. आणि त्याच्यानंतर असं आतून तेल लावायचं आणि फोल्ड करायचं आहे. म्हणजे काय होतं, आपल्या बट्ट्याच्या ना एकदम छान छान अशा लेअर निघतात आणि त्या लेअर आल्यामुळं काय होतं, आतून ती बट्टी छान उकडून निघते आणि त्याच्या तळताना पण एकदम मोकमोकळ्या लेअर होता आणि खुसखुशीत होती, कडक होत नाही अजिबात. हे असं आपल्याला आता आणि वरतून तेल नाही लागू द्यायचं त्याला, आतूनच तेल लावायचं आपल्याला. अशी पोळी लाटून घ्यायची, त्याला तेल लावायचं आतून, अशा घड्या मारायच्या त्याच्या दोन, नंतर अशी साईडची घडी घ्यायची करून दोन्ही, आणि छान असा गोळा तयार करायचा आहे आपल्याला. मग त्यामुळे या घड्यांमुळं काय होतं, असे पुढं निघतात त्याचे छान छान लेअर तयार होतात आपल्या बट्टीचे. असं आपल्याला करून घ्यायचं आहे गोल, थोडं चापटच करायचं आहे, पातेल्यात टाकायचं आहे आपल्याला उकडायला. पातेल्यात पाणी ठेवलेलं, उकळी आली बघा त्याला छान. आणि थोडं तेल टाकलं पाण्यामध्ये, का बरं, तर मग त्या मोकळ्या मोकळ्या व्हायला चिटकू नये एकमेकाला म्हणून, नाहीतर काय होतं एकमेकाला चिटकतात त्या बट्ट्या. असं आपल्याला आता गॅसवर पाणी ठेवून उकळून घेऊन नंतर ह्या अशा बट्ट्या त्यामध्ये सोडायच्या आहे. आणि थोडं तेल टाकलेलं आहे बघा, तर तेलाचा तवंग दिसतोय. आणि आपल्या बट्ट्यामध्ये पाणी ना थोडं जास्त झालं आहे, त्यामुळे मी थोडं काढून घेतलं. काय होतं, पूर्ण गॅसवर पडतं आणि मी तुम्हाला दाखवेन नंतर, तरी पण गॅसवर पडलंच होतं माझ्याकडनं. शेवटी स्वयंपाक आहे, भांडे होणार, राडा होणार, पण खायला पण तसंच भेटणार चमचमीत. <laughs> खायचं म्हटल्यानंतर तर एवढं सगळं बघा, हे गॅसवर पाणी पडलेलं करावंच लागणार. आणि हे असं आपल्याला आता ते काढून घ्यायचं आहे. आता बघा आपल्या बट्ट्या रेडी झालेल्या आहेत शिजून. आणि काय होतं माहिती आहे का, शिजल्यानं चांगल्या तर त्या एकदम ड्राय होता, असं चिकट नाही लागत, नाहीतर मग त्या चिकट लागल्या असत्या हाताला. एकदम कोरड्या कोरड्या झालेल्या आहे आपल्या बट्ट्या बघा, हे असं छान अशा झालेल्या आहेत एकदम. हे बघा अशा लेअर झालेल्या आहेत त्यामध्ये आतमध्ये मस्त एकदम भारी भारी झाल्या आपल्या बट्ट्या. वाफ अजून पण निघते, गरम होत्या. आणि ते म्हटले बघू दे मला, बघू दे कसं वाटतंय तर, आणि मी बघतो कट करून, तर त्यांनी घेतलं माझ्या हातचं. ह्या अशा लेअर निघालेल्या. हे बघा आता छान आपल्या बट्ट्या कापून झालेल्या आहे, ड्राय आहेत पूर्ण, कारण त्या एकदम छान शिजल्यामुळं ड्राय झाल्या. आणि हे तेल तापत ठेवलेलं तेलामध्ये आता टाकते मी.
हे असं आपल्याला तेलामध्ये टाकून फ्राय करायचे आहे. आणि खरंच खूप मनापासून धन्यवाद सगळ्यांचे, आत्तापर्यंत ज्यांनी ज्यांनी मला सबस्क्राईब केलं त्यांना. हे असं आता आपल्याला हे करायचं आहे, तळून घ्यायचं आहे. एकदम छान असं आहे दोन्ही साईडने. आता बघा हे किती छान पुढं दिसत आहे, एकदम छान लेअर होता आणि खुसखुशीतसुद्धा होती. आता मी तुम्हाला समोर दाखवते किती खुसखुशीत झालेली आपली बट्टी. तर हे बघा आता आपल्या बट्ट्या रेडी. चला तर या मग आता बट्ट्या खायला. भेटू अजून नवनवीन व्हिडिओजमध्ये. आणि हे बघा किती खुसखुशीत झाले, किती सहज तुटती आपली बट्टी बघा, एकदम भारी लेअर पण आणि एकदम अशी खुसखुशीत झालेली, हाताने तुटती एका हातानेच. <laughs> कशा वाटतात माझ्या रेसिपीज नक्की कमेंट करून सांगा. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. अजून भेटू नवनवीन व्हिडिओजमध्ये. हे बघा हे असं आपण तोडून घेतलेलं आहे मी त्या बट्टीला आणि त्यावरती आता आपल्याला मिरचीचं वरण टाकायचं आहे. त्या मिरचीच्या वरणात पण आपलं खोबरे, शेंगदाणे एकदम छान असं दिसतं बघा. हे बघा असं आपल्याला त्यावरती वरण घ्यायचं आहे. तर ज्यांना ज्यांना बट्टी आवडती त्यांनी नक्की रिप्लाय करा. चला तर मग हे असं आपलं आता डाळ बट्टी रेडी आहे. या तर मग खायला गरमागरम. चला भेटू नवीन व्हिडिओमध्ये. बाय. त्यावरती लिंबू आणि कांदा, भारीच भारी. बाय.